आज Solapur जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी मिळाल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या सगळ्यांना भेटण्याचा आणि जिल्ह्यामध्ये येऊन कामकाजाला सुरुवात करण्याचा योग आला. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मला माझ्या पक्षानं, मुख्यमंत्री महोदयांनी Solapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिली. अशा जिल्ह्याची की ज्या जिल्ह्यामध्ये विठुरायाची नगरी आहे पंढरपूर आणि सिद्धेश्वराचं स्थान असणार आहे Solapur. या जिल्ह्याचा इतिहास खूप मोठा आहे आणि खूप महत्त्व असणारा हा जिल्हा आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करायची संधी मला मिळाली, याबद्दल मी खास करून माझ्या पक्षाचं आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आज आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात. औपचारिकता म्हणून आज जिल्हा समजून घ्यायचा, जिल्ह्यातल्या प्रश्न समजून घ्यायचा, जिल्ह्यातल्या अडचणी समजून घ्यायचा, जिल्ह्याने चांगलं केलेलं प्रशासनाचं काम हे समजून घ्यायचा मी प्रयत्न केला. खूप काही डीप जाऊन आढावा अजून घेतला नाही. अजून खूप गोष्टी मला समजून घ्यायला लागतील. या भागाचे प्रश्न, या जिल्ह्याचे प्रश्न, शेती पाण्याचे प्रश्न, इथल्या एम I D C संदर्भातले अस असणारे प्रश्न, इथल्या मायग्रेशनचा असलेला विषय, विकासाचा असलेला विषय, इथल्या विमानतळाचे असलेले विषय, या पंढरपूरच्या देवस्थानचे विकास आराखड्यासंदर्भातले असलेले प्रश्न, या Solapur शहराच्या विकासासंदर्भातले असलेले प्रश्न, या जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था, या जिल्ह्यातले अनेक प्रश्न असे आहेत की ते समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये तीस तारखेलाच मी पुन्हा सव्वीसला तर येणारच आहे आणि तीस तारखेला पुन्हा लगेच आम्ही डी पी डी सीची बैठक पण आयोजित केलेली आहे. आणि त्यानंतर महानगरपालिका असेल, जिल्हा असेल, जिल्हा परिषद असेल, किंबहुना बाकी जिल्हा आरोग्य रुग्णालयापासून सगळ्याच संस्थांचा विभागनिहाय आढावा घेऊन चांगल्या कामाचा तर विषय राहीलच, पण ज्या अडचणी आहेत आणि जे शासनाच्या माध्यमातून आपण या आणखी सेवा चांगल्या देऊ शकतो याही संदर्भात कशा पद्धतीने प्रयत्न करता येतील याचाही विचार आम्ही करू. खास करून या जिल्ह्यातले पाण्याचे जे प्रश्न आहेत, शेती पाण्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तो मार्गी लावण्यासाठी त्याच्यावरही खूप मोठं काम करण्याची आवश्यकता आहे, ते आपल्याला या निमित्तानं पुढे घेऊन जायला लागेल. माझ्या जिल्ह्यातले माझे सगळे सहकारी, लोकप्रतिनिधी, नेते आणि खास करून या जिल्ह्याचे सगळेच प्रशासनाचे प्रमुख घटक, कलेक्टर असतील, आयुक्त असतील, पोलीस आयुक्त असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन या जिल्ह्याला अपेक्षित असणारं काम, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असणारं काम आपल्या सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांना करायला लागेल. खास करून मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाचा जो प्रोग्राम दिलेला आहे तो प्रोग्राम पुढे घेऊन जाण्यासाठी खूप वेगानं काम करण्याची आवश्यकता आहे. काही नवीन सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि त्या आवश्यक अशा सूचना आहेत, त्याही संदर्भात आपल्याला काम करायला लागेल. माझ्या दृष्टीनं आणखी एक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट होती की पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून या इतिहासात कधी जेवढं लक्ष लक्षांक आपल्याला कधी मिळाला नव्हता, उद्दिष्ट आपल्याला मिळालं नव्हतं, वीस लाख घरं बांधण्याचं उद्दिष्ट आपल्याला मिळालेलं आहे. आणि आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार शंभर दिवसामध्ये वीस लाख घरांना मान्यता देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तो आणि त्याच्यासारखे अनेक असे प्रकल्प आहेत, ते प्रकल्प आपण आपल्याला पुढे घेऊन जायचे. असे प्रोग्राम जे जे आम्ही ठरवतोय ते पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची खूप मदत लागेल, आपल्या सगळ्यांचं खूप सहकार्य लागेल. पण एवढंच सांगेन की जी जबाबदारी आलेली आहे ती जबाबदारी इमानदारीनं आणि तेवढ्याच ताकदीनं पार पाडण्यासाठी जे शक्य आहे ते आम्ही करू. सुदैवानं काम करण्याची क्षमता असणारे सगळे अधिकारी माझ्यासोबत आहेत. एक डायनॅमिक यंग कलेक्टर आहे, आयुक्त आहेत, एस पी आहेत आणि मी स्वतः की
की त्याला तुम्ही खूप जास्त प्राधान्य देत आहे.
नाही शंभर मी आता पहिला जो मुद्दा मी तुम्हाला सांगितला आणि यात प्रत्येक विभागाला काही उद्दिष्ट दिलेली आहेत शंभर दिवसामध्ये काम करण्याची, आणि हे करत असताना पाठीमागच्या पेंडन्सी असतील, केसेसची पेंडिंग पेंडन्सी असेल, शेत आणि अर्ज पेंडिंग असतील, काही कामं पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असेल, या सगळ्याच गोष्टी असेल. म्हणजे आम्ही तर माझ्या विभागाच्या बाबतीत म्हणाल तर वीस लाख घरांना मान्यता देणं आणि त्यातला पहिला हप्ता लोकांच्या अकाउंटवर टाकणं हे शंभर दिवसामध्ये करायचं आहे. त्याविषयी आम्ही मोदीजींचा दुसरा एक प्रोग्राम आहे की लखपती दिदी चा प्रोग्राम खूप मोदीजींचा अजेंड्यावरचा विषय आहे. त्यामध्ये शंभर दिवसामध्ये दहा लाख लखपती दिदी बनवण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. असं वेगवेगळ्या डिपार्टमेंटनं ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये खास करून मुख्यमंत्री महोदयांनी तर आलेल्या लोकांना आपण सेवा कशी देतोय, ऑफिसच्या संदर्भातली तुमची ऑफिसेस कशी असली पाहिजेत, तिथली स्वच्छता कशी असली पाहिजे, तिथली टॉयलेट कशी असली पाहिजेत, वेट आलेल्या लोकांना वेटिंगची ची व्यवस्था कशी असली पाहिजे, पाण्याची व्यवस्था असली पाहिजे आणि हे प्रत्येक ऑफिसमध्ये असलं पाहिजे, असे काही खूप चांगले कार्यक्रम दिलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की त्या लोकांना जास्तीत जास्त सेवा आपण कशा देऊ शकतो, लोकांना जास्तीत जास्त प्रशासन सोपं कसं करून देऊ शकतो, याही संदर्भातल्या काही गोष्टी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेल्या आहेत. त्या आणि त्याची अंमलबजावणी. आता पहिला शंभर दिवसाचा प्रोग्राम आहे. सरकार तर
नाही, त्या शंभर दिवसामध्ये सोलापूरची विमानसेवा आहे का?
पाच वर्ष बिलकुल विमानसेवेचा विषय आहे. विमानसेवा आता आपण समजून घेतलं. मी मी तुम्ही सांगतो की जो विषय मला आता समजून घेऊ द्या काय आहे, पण मी शंभर दिवसाच्या आत आपल्या विमान तळाचा जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी आता अडचण येणार नाही. आपण तो मार्गी लावू. कलेक्टर महोदयांनी त्याचा खूप चांगला फॉलोअप केलेला आहे. त्यांच्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर म्हटलं तर मला वाटतं शंभर दिवस पण लागणार नाहीत अशी परिस्थिती आहे. पण आता अडचण नाही आहे. आता केंद्रीय उमा उड्डयन मंत्री आपल्या पुण्याचे आहेत आणि ते माझे खूप जवळचे मित्र आहेत, त्यामुळे आता आपल्याला त्या खात्यात त्या खात्यापर्यंत पोचायला काही अडचण येणार नाही. त्याची तातडीची बैठक आपण वेळ पडली तर दिल्लीत लावू, मुंबईत गरज पण वेळ पडली तर आपण दिल्लीत लावून दिल्लीत जाऊन आपण तो विषय मार्गी लावू.
सर, Solapur धंदे शहर और ग्रामीण में.
मधल्या भाऊ, सोलापूरचा जड वाहतुकीचा मुद्दा जो आहे तो प्रचंड गंभीर आहे. आता तुम्ही बोलत असताना एक फोन येतोय की लगेच पुन्हा तिथं बोरामणी नाक्याला पुन्हा एक माणसाचा ऍक्सिडेंट झालेला आहे. दिवसेंदिवस ऍक्सिडेंट होत आहेत, लहान चिमुकल्यांचा जीव जातोय. वाहतूक अवजड अवजड वाहतूक बंद करण्याची मागणी शहरवासियांकडनं आहे. त्या संदर्भात काही दखल घेणार आहात का, काही कारवाई करणार आहात?
मी नक्की हा विषय मी समजून घेईन, शहरवासियांचंही मत समजून घेईन आणि ट्रान्सपोर्टर लोकांचंही मत समजून घ्यायला लागेल. इथे या ठिकाणी पोलीस विभाग आहे किंवा महानगरपालिका आहे, यांच्याकडून त्या गोष्टी समजून घेऊन आपण त्याच्यावर चांगला मार्ग, कदाचित तुमचंही मत त्याच्यामध्ये घेईन आणि एक चांगला मार्ग आपल्याला कसं काढता येईल यासाठी आपण प्रयत्न करू.
सर, Solapur शहरातले व ग्रामीण भागातले अवैध धंद्यासंदर्भात आळा घालण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार?
मी सांगितलं की आता मी पाचच दिवस झाले की मी पालकमंत्री म्हणून या ठिकाणी येतो. मुख्यमंत्री महोदय आपल्या सर्वांना ज्ञात असेल की प्रचंड विजन असणारा मुख्यमंत्री आज आपल्या राज्यामध्ये आहे. कायदा सुव्यवस्थेला तेवढंच प्राधान्य देणारा, विकासासाठी दृष्टी असणारा मुख्यमंत्री आपल्यासोबत आहे आणि त्यांचा अजेंडावरचा विषय आहे की कायदा सुव्यवस्था हा एक महत्त्वाचा विषय आहे. मी आता या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासमोर बोलायच्या नाही, पण मी आता बसलेल्या आम्ही आढावा घेताना काही सूचना मी केलेल्या आहेत. कुठल्याही किमतीवर कायदा हातात घेता येणार नाही, कायदा हातात घेऊ देणार नाही. चुकीच्या कामाला कुठल्याही किमतीवर प्रशासन मदत करणार नाही. आणि कोण कुणाला गृहीत कोण कुणाला गृहीत धरत असेल तर तसं होऊ देणार नाही.
सर, त्याच प्रश्नावर सर, आजच समोर नो डिजिटल झोन असताना <clears throat> आपल्याच कार्यकर्त्यांनी तिथं डिजिटल प्लग लावलेले, ह्याच्या संदर्भात आप- आता काय बोलणार?
ही माहिती मला मिळालेली आहे, मी माहिती घेतो. माझा कार्यकर्ता चुकला आणि मी चुकलो तर चुकलो. जर चुकीचं केलं असेल तर त्याचं समर्थन मी करणार नाही. त्यामुळे जे कायद्यानं आहे, जे कायद्यामध्ये बसवून करता येईल तेच कार्यकर्त्यांनी पण करावं. कायदा कुणी इश्यू करू नये. प्रशासनाने पण याची काळजी घ्यावी. लावल्यानंतर काढण्या फाडण्यापेक्षा लावायच्या अगोदरच दक्षता घ्यावी. या सगळ्याच गोष्टी आपण सगळ्यांनी केल्या पाहिजेत. त्यामुळे चिंता करू नका, कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही.
पुन्हा आपल्या कार्यकर्त्यांनी लावलं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला, त्याच्यावर आपण कार्यकर्त्यांना समज देणार का?
मी आपणाला आत्ताच सांगितले, कायदा मोडायचा अधिकार मला नाही, कार्यकर्त्यांना कसा असेल? त्यामुळे कायद्याची पालन कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे, नेत्यांनी केलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. कायदा फक्त कायदा फक्त कार्यकर्त्यांना लागू होणार नाही, तो अधिकाऱ्यांनाही लागू होईल.
नाही, याचा का
कायदा सगळ्यांना लागू होईल.
नाही, कसा मेसेज जातोय की काल अ, महसूल मंत्री आपले राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की वाळू ट्रकवरती कारवाई करू नका, आज परत आपले डिजिटल लावले आणि त्याच्यावरती कारवाई करू नका असे आपल्याकडून मेसेज गेले अधिकाऱ्यांना आणि त्यामुळे जवळपास शंभर एक डिजिटल आपले बेकायदेशीर लागले शहरात.
असा असा मेसेज जर तुमच्याकडे असला तर मला द्या.
दोन तासात परत लागले डिजिटल बोर्ड तिथं.
मी आपल्याला काय सांगितलं की असा मेसेज असला द्या. उगाच का डिजिटल लागलं म्हणून याच्यावर चर्चा करणं मला वाटत नाही योग्य.
नाही नाही उतरलेले परत लावलेत असं.
आपण हां मग तेच मी सांगतो की आपण बघून घ्या, परवानगी नसेल तर त्याच्यावर जी कायदेशीर प्रक्रिया असेल ती होईल.
हो, म्हाडाच्या प्रांत अधिकारी केलेलं होतं, त्या तिन्ही आरोपींना आता पकडण्यात आल्याचं कळतं. पोलिसांचं कारवाईकडे कशा पद्धतीने?
नाही, बिलकुल. मी आत्ताच मगाशी आमची एस पी साहेबांशी, कलेक्टर मोदी यांची आमची चर्चा झाली. याच्यामध्ये जर वाळू तस्करांचं प्रांत अधिकाऱ्यापर्यंत जर पोचायचं धाडस होत असेल तर मला वाटतं हे खूप गंभीर आहे. आणि प्रशासनाला तशा आमच्या सूचना आहेत की कुठल्याही किमतीवर अशा कुणालाही सोडता कामा नये आणि असं कुणाचं धाडस होता कामा नये, याची काळजी प्रशासन घेईल. आणि आता कारवाई तर केलेली आहे, पण कारवाई कशी करावी या संदर्भात मी अनऑफिशियल चर्चा केलेली आहे.
सर, Solapur में पानी का प्रश्न.
संधी आहे तर पालकमंत्री म्हणून कशा पद्धतीने आपल्याला मिळणार?
नाही, बिलकुल. त्याचा एक प्लॅन आजच मी सगळ्या गोष्टी आपल्यासमोर बोलावं असं नाही आहे, परंतु इथं पंढरपूर आहे, इथं सिद्धेश्वर आहे, इथं अक्कलकोट आहे, बाजूलाच तुळजापूर आहे, एक खूप मोठी देवस्थान इथं आहेत. आणि तीर्थक्षेत्र पर्यटन म्हणून काय करता येतं याचा एक प्लॅन होणं आवश्यक आहे. तो जर प्लॅन आपण केला तर मला वाटतं खूप चांगलं त्याचा फायदाही होईल, पर्यटन पण होईल आणि तीर्थक्षेत्राचा विकास पण होईल आणि त्यातून अनेक लोकांच्या हाताला कामही मिळेल, अनेक रोजगार पण उपलब्ध होतील आणि खूप काही आपल्याला करता येईल. यासाठी काय करता येतं हे थोडासा आपल्याला प्लॅन करावा लागेल आणि तो पुढे नेण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू.
तर जलजीवनला गेल्या सहा महिन्यापासून निधी नाही, कामं सगळे ठप्प आहेत जिल्ह्यामध्ये. जलजीवन मिशन योजना.
जल जीवन मिशन.
नाही, जलजीवन मिशनच्या संदर्भातला तो तर प्रत्येक ठिकाणचा विषय आहे, काही अडचणी येत आहेत. वास्तविक पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा तो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्यांची मनापासूनची इच्छा आहे की माझ्या भगिनींच्या घराच्या समोर पिण्याचं पाणी तिला घरात मिळालं पाहिजे आणि मग त्या अनुषंगानं प्रचंड मोठं पैसे त्या योजनेवर मोदीजींनी लावलेले आहेत, आमचं भारत सरकार लावते. परंतु आपल्याला माहिती आहे की गावागावातल्या काही बॉडीज आहेत, गावागावातले काही इश्यूज आहेत, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे विषय आहेत, त्यामुळे काही कामामध्ये अडचण निर्माण होतात. परंतु त्या सगळ्या अडचणी मार्ग काढून आता हे काम पुढं घेऊन हे पाण्याचे प्रश्न पुढं न्यायला लागतील. जलजीवन मिशनच्या पाण्या योजनेमध्ये ज्या काही अडचणी ते आपल्याला सोडवायला लागतील त्या आता मी आढावा घेईन आणि त्याच ज्या अडचणी असतील सोडवू.
सोलापूरकरांचे स्थानिक पालकमंत्र्यांनी की नेहमी भेटता येत नाही, नियमितपणे भेटता येणार नाही, असे काही दिवस ठरवलेत का सोलापूरकरांसाठी की नियमितपणे तुम्ही महिन्यामध्ये या दिवसात येणार वगैरे काही ठरवलंय का आता?
मी आपणाला तेही सांगेन मी कुठल्या दिवशी येईन ते अगोदर कळव, म्हणजे एक महिना अगोदर कळेल. मला पालकमंत्री होऊन चार पाच दिवसच झालेले आहेत. मला थोडंसं या सगळ्या गोष्टी संदर्भात थोडंसं प्लॅन करावं लागेल आणि जो प्लॅन आपल्यासमोर ठेवा तो एक्झिक्यूट करायला लागेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टी सांगेन आणि तुम्हाला नियमित पालकमंत्र्याला भेटता येईल, अडचण येणार नाही. आता मी काय खूप लांब राहतो किंवा मी खूप लांबचा आहे असं नाही आहे. एका बाउंड्रीवर मी माढा मतदारसंघातला माझा मतदारसंघ आहे, त्यामुळे आपण सगळेजण एकत्र काम करतो. बिलकुल चिंता करू नका, आपण नियमित भेटत राहू. आणि माझं तर क्लिअर माझं म्हणणं आहे की आठवड्यातला एक दिवस तरी मी सोलापूरला असेन, काळजी करू नका.
साहेब, आपण.